नमस्कार, काय विशेष, how are you? आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्लॉग नंबर तीन मध्ये. आणि मजा येते यार, म्हणजे दोन व्लॉग शूट करून झाले, पोस्ट करून झाले, तुमचे केवढे तरी लाईक्स आले, कॉमेंट आले, खरंच मजा येते. आणि अजून काय बोलायचं, म्हणजे मजाच येते तुमच्याबरोबर बोलून. सो स्वागत आहे ब्लॉग नंबर तीन मध्ये. सकाळचे ऑलमोस्ट साडेपाच झालेत. आपण परत एकदा निघालोय पुण्याच्या दिशेने. दोन महत्वाची कामं आहेत आज. एक म्हणजे माझं इंस्टाग्राम जर तुम्ही बघितलं असेल तर तिकडे मी बरेचसे फूड रील्स करतो, रेसिपी रील्स करतो. तर त्याचं शूट आधी होतं आणि मग त्याला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो, माझा आवाज द्यावा लागतो. त्याच्या सगळ्या स्क्रिप्ट काल आणि परवा लिहून झाल्या. आणि आमचं जे ॲक्च्युली शूट जे करतात रोहन जोशी सर, ते पुण्याला असतात. सो त्यांना आपल्याला आपला आवाज द्यायला, आपलं व्हॉइस ओव्हर द्यायला पुण्याला जायचं होतं. ते पहिलं काम. आणि दुसरं माझं आवडतं काम, म्हणजे हल्ली आवडायला लागलंय, ते म्हणजे आपल्या शेत जमिनीवर जायचं. सो आज आपण परत एकदा भोरला जाणार आहोत. तुम्हा सगळ्यांना माझ्या लँडवर नेईन. तिकडे काम असं आहे की आपल्याला एका व्यक्तीला भेटायचं. काल परवा माझं त्यांच्याशी बोलणं झालं की तिकडे आपण प्लांटेशन काय करू शकतो, रोपं काय लावू शकतो, झाडं काय लावू शकतो, तिकडे काय चांगलं होतं वगैरे वगैरे, त्यांच्याशी ते बोलायचं आहे, बरीचशी सगळी माहिती घ्यायची आहे. आणि आणि मग संध्याकाळपर्यंत बॅक टू मुंबई. सो मागच्या वेळेसारखं मजा करत करत जाऊ, मजा करत करत येऊ आणि संध्याकाळी साधारण साडेसहा सात पर्यंत तुम्हाला मी परत सर्वांना मुंबईला सोडीन. आणि फ्री सर्व्हिस आहे आपली, काही to and fro Mumbai Pune, Pune Mumbai काय पैसे नाही घेणार तुमच्याकडून. सो फ्री सर्व्हिस आहे. सो स्टे ट्यून्ड आणि सगळं बघत राहा. आठ वाजलेत, मस्त भूक लागली आहे, पुण्यात पोचलोय आणि आता नाश्ता घ्यायला मी आलोय आप्पा बळवंत चौक. इथलं माझं अजून एक फेवरेट पोह्याचं ठिकाण, ते म्हणजे कुबेर स्नॅक्स. चला दादा, दोन पोहे, चटणी, शेव. मोहरीची फोडणी द्या. शेवटी त्याचा ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लिंबाबरोबर मस्तपैकी आस्वाद घ्या. छान ना? झालेलं आहे. पहिला पहिला रील झालेला आहे. One take, okay, one take artist. अप्रतिम नाश्ता झालेला आहे आणि रोहन सरांबरोबर व्हॉइस ओव्हर झालेले आहेत. आणि सॉलिड थंडी आहे इकडे, म्हणजे खतरनाक थंडी आहे, म्हणून जॅकेट घातलेलं आहे. आणि आता आपण निघालोय भोरच्या दिशेने. Let's go.
वा, मागच्या वेळी जे मी आलो होतो तेव्हा फेन्सिंगचं काम चालू होतं आणि आता ते फेन्सिंगचं काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म, हम्म. हा.
सो या तुम्हाला आपली शेत जमीन दाखवतो. सो गेट कुठे म्हणालात, कुठे द्यायचं?
इथे द्यायचं नाही हम्म.
इथे देऊ का? ठीक आहे, चालेल.
इथे दिलं तरी चालेल. हा रस्ता आहे साईडलाच गेट नाही का आतमध्ये मध्ये नको.
रस्ता हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
हे आहेत आपले मारुती दादा. मागून आत जायला रस्ता आहे का? मग आत कसं जायचं आता?
कुठून नाही, पॅक केलं ना पूर्ण.
की पॅक केलंय पूर्ण?
हम्म.
अच्छा, म्हणजे आत जाता येणार नाही आता, खालून जाता येईल.
येईल ना, खालून जाता येईल ना. हम्म.
हां, हे आपलं सगळं फेन्सिंगचं काम झालेलं. मस्त वाटतं यार इकडे आल्यानंतर, शांत, काही विचार नाहीत, काही लोक नाहीत, मस्त मजा आहे.
हम्म.
आणि हार्ड अर्न्ड आहे, त्यामुळे काय विषयच नाही. अगं थांब, अगं इकडे ये. लपतीस कुठे, लपतीस कुठे आत? हम्म, बाहेर ये.
हे होणार नाही, हवेचा मार जास्त आहे.
का? अच्छा, त्यामुळे बांबू होणार नाही.
हम्म. आहे का कोणी बांबू लावलेत का बघा की, कोणीच बांबू नाही लावले.
नाही लावलेत. हां, ते पडतील, त्यामुळे आपल्याला दणदणीत झाडच लावावी लागतील.
हम्म. हे कसं बॅक साईडला लागतं. हां, झाड हे बघा, तसे हापूसची झाड बघा कशी लावले ते सगळे.
हां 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 हां.
काजू त्यातमध्ये, चिक्कू, हापूस, नारळ, सुपारी.
हम्म, नारळ सुपारी, बरोबर.
हम्म.
हम्म. हां हां हां.
जी होणारी झाडच लावायची फक्त. हे सगळं हापूस आंबा आहे, काजू आहे त्यातमध्ये.
बरोबर. ओके, बरोबर.
त्यातमध्ये तुम्हाला सांगतो कोकम पण येऊ शकतो आणि दुसरी चिकू पण येऊ शकतो.
ओके ओके.
चिकू, नारळ लावलेत बघा, नारळ पण येतं, नारळ आहे, सुपारी पण त्यांनी लावलेली असे.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याचं पण आपल्याला ह्या लाईनीत घेऊ शकतोय.
घेऊ शकतो, बरोबर.
हम्म.
प्यायचं पाणी एकदम स्वच्छ आहे, काय प्रॉब्लेम नाही.
एकदम एकदम स्वच्छ, काही नाही, काही नाही, काही नाही. सगळ्या लोकांना प्यायचं पाणी.
हम्म. तेच म्हणलं एक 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 आता कसं सगळं करत जायचं, तुमच्याकडून मार्गदर्शन घेऊ.
हम्म. जर तुम्हाला काय रूम बिम बनवायची आला कधी राहिलं तर रूम पण आपण कुठं तुम्हाला त्या जास्त बनवायचं असेल तर.
बरोबर.
हम्म.
हो.
म्हणजे आलं की आपलं थांबाय बिंबाय बसाय बिसायला रूम घेतली ते वरच्याच ह्याच्यामध्ये घ्यायची, फ्रंटलाच वर तिथं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
इथं गेट ठेवायचा, हा रस्ता आहे बघा आतून जायला एंडपर्यंत.
हो, बरोबर. हो, हा सगळा दहा फुटाचा रस्ता आहे स्टार्टिंगपासून.
हा रस्ता आहे पूर्ण.
हो.
हा
सो आता अशा प्रकारे मारुती दादांबरोबर सगळं बोलणं झालेलं आहे की काय आपण इकडे पेरायचं, काय झाडं लावायची, बोरवेल पॉसिबल आहे की नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की आपण पाणी चेक करणारा माणूस बोलवून आपण पाणी लागतंय, किती खोलात किती खोलावर लागतंय ते चेक करून घेऊ, बोरवेलचं प्लॅनिंग करू आणि पिण्याच्या पाण्याचं तर होऊन जाईल, ते ग्रामपंचायतकडून आपण इकडे कनेक्शन घेऊ शकतो. आपल्या लँडच्या जस्ट बाजूलाच कनेक्शन आलेलं आहे, तर ते काय नॉमिनल खर्च असेल तो भरून आपण ते घेऊ शकतो. आणि सर्वात मोठा विषय म्हणजे घराचं प्लॅनिंग, की इकडे घर कसं बांधायचं, काय प्रकारे बांधायचं. बरीच स्वप्न आहेत माझी इकडे काय काय आपण करू शकतो आणि बरीच स्वप्न आहेत, पण त्याला एक एक नेहमी एक कमर्शियल अँगल असणार आहे आणि एक त्याला एक रिअलिस्टिक अप्रोच असणं फार गरजेचं आहे. त्यासाठी इकडच्या मातीतली माणसं ती लागणारच आहेत आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांचा रिस्पेक्ट ठेवून मी हे सगळं आता करतोय. माझे ॲडव्होकेट साहेब आहेत, माझे ते मोठे बंधूच आहेत, त्यांनी मला एक सांगितलं होतं की ज्या दिवशी सातबारा माझा आला ते म्हणाले की आज अमेयजी तुम्ही त्या गावातले नमूद झालात. तर एक सेकंद असं वाटलं वाव, आपण त्या गावाचा पार्ट झालो. पण खऱ्या अर्थाने हा प्रश्न आहे की मी अजून या गावाचा पार्ट झालोय का, तर बहुतेक नाही झालोय. बरंच काही काही श्रमदान, योगदान इकडे करणं गरजेचं आहे, बाकी आहे. या मातीत मिसळून अगदी या मातीत येऊन सगळ्या स्वतःच्या हाताने गोष्टी करून शिकून ते करणं गरजेचं आहे. त्या दिवशी खऱ्या अर्थाने मी या गाव मी या गावाचं होईन. सर सगळ्यांचे आशीर्वाद असोत अशी मी आशा करतो. Thank you.
जावं लागेल.
आणि अशा प्रकारे आता सगळी जागेची पाहणी करून सगळं फेन्सिंगचं काम व्यवस्थित झालेलं आहे ते सगळं बघून आणि मारुती दादाशी सगळी चर्चा करून आता मी निघालोय मुंबईच्या दिशेने. मध्ये कुठेतरी थांबीन, एक क्विक लंच घेईन आणि मुंबई गाठीन. सो हा आलाय आता आपला मुंबई सातारा हायवे. आणि मी मागे जागा बघायला यायचो तेव्हा मी ह्या रेस्टॉरंटमध्ये एकदा दोनदा खाल्लेलं आहे. अप्रतिम व्हेज जेवण असतं. सो आता आपण थांबणार आहोत वेंकीज प्युअर व्हेजमध्ये. मस्त जिरा आलू, पालक पनीर, कडक तंदुरी रोटी, कांदा आणि लिंबू. आणि अशा प्रकारे मस्त लंच झालेला आहे आणि अडीच वाजलेत. सो मी एक तीन सव्वा तीन तासात मुंबई गाठीन. आजचा ब्लॉग मी इकडेच थांबवतो. सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि असंच सगळ्यांचं प्रेम असू द्यात. परत भेटूया ब्लॉग नंबर चारमध्ये. Thank you so much.